म्हणजे गॉर्जस आउटफिट्स या सगळ्या गोष्टी यांची मांदियाळी आहे खरं तर रेड कार्पेटवर. आणि तू पण खूप सुंदर दिसते क्षमा. आणि अ, तुमची कलर थीम आणि तू कशा पद्धतीने अटायर केलंस प्लॅन, तर त्याबद्दल सांग.
अ, जेव्हा आम्हाला कळलं की आमच्या टीमचा म्हणजेच ude ga ambe टीमचा मरून कलर आहे, तर पहिले आलं की यार मरून कलरमध्ये काय असं व्हेरिएशन करता येईल, आपण जरा विचार करूयात. सो बरंच काम केलं मी, माझ्या बहिणीला विचारलं की काय करता येईल. सो माझं एक नेहमी असं असतं की माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत की ज्यांचा नवीन नवीन बिझनेस सुरू झालाय, तर त्यांना कसं प्रोत्साहन देता येईल याचा मी बऱ्याचदा विचार करत असते.
ओके.
We can say की गो वोकल फॉर लोकल जे आपण म्हणतो. सो आजचा जो माझा आउटफिट आहे, हे फॅब्रिक आणि हे सगळं आम्ही असं काहीतरी मिसमॅच अटॅच करून अ, शगुन कलेक्शन नाशिकचे एक आहेत, त्यांच्याकडून मी अ, तो अटायर बनवून घेतला. ज्वेलरी पण पोहुमल ज्वेलर्स आहेत अ, नाशिकचे. सो असं सगळं ते आम्ही बनवून घेतलं आणि खूप छान वाटतंय मला की मी जसा विचार केला त्यापेक्षा छान अजून तो look क्रिएट झालाय. So I am very excited. <laughs>
पण या निमित्तानं सगळ्या कलाकारांना भेटता येतं, विविध मालिकांमधले कलाकार आहेत, तर लुकिंग फॉरवर्ड ते आहेच. पण तुला कोणाला भेटण्यासाठी तू उत्सुक आहे?
बापरे, खरं तर माझी लिस्ट खूप मोठी आहे, पण मला अगदी पर्सनली भेटायचंय तर अ, मला मृणाल दुसानिसला भेटायचंय.
ओके.
<laughs> माझी पर्सनली म्हणजे खूप फेवरेट ऍक्ट्रेस आहे ती आणि अ, ती ज्या पद्धतीने वावरते, इतकी ग्रेस आहे तिच्यामध्ये.
हो.
किंवा ज्ञानदा रामतीर्थकर, तिलाही भेटायचंय मला. सो या या दोघी मेन आहेत ज्यांना मला भेटायचंय.
हो.
आणि नुकतीच सिरियल ज्यांची होऊन गेली आहे ते म्हणजे गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव, ते सुद्धा आज इथे उपस्थित आहेत.
हो.
सो त्यांना सुद्धा मला भेटायचंय. गिरिजा माझी मैत्रीण आहेच, पण एक ऍक्ट्रेस म्हणून जेव्हा मी तिला भेटते ना, तेव्हा खूप काही शिकायला मिळतं. सो तिला मला भेटायचंय.
सुपर, एन्जॉय कर आजचा सोहळा.
<laughs> You thank you so much, thank you.
Thank you, thank you.
<laughs>